पावसामुळे झालेल्या नुकसानीचा शासनाकडून लवकर मोबदला मिळवून देण्याचा प्रयत्न करणार पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर. वर्धा जिल्ह्यात सततधार पावसामुळे अनेक ठिकाणी नुकसान झाले. अनेक ठिकाणी घरांची अक्षरशः पडझड, शेती पिकांचंही नुकसान झालंय. पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी 12 जुलै रोजी सकाळी 10 वाजताच्या सुमारास पवनार येथे पावसामुळे झालेल्या घराच्या नुकसानीची पाहणी केली आहे. मागील काही दिवसात सततधार पावसानं पडझड झालेल्या घरांची पाहणी करत पालकमंत्र्यांनी नुकसानीची माहिती घेतली. शासनाकडून नुकसानीचा लवकरात लवकर मोबदला मिळवून देण्याचा प्रयत्न करणार असल्याचं यावेळी पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी म्हटले आहे.
साधारणतः संपूर्ण विदर्भातल्या सर्वच जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस आला आणि मोठ्या प्रमाणात अनेक भागामध्ये शेतीचं नुकसान झालेलं आहे. वर्धा जिल्ह्यामधले देखील आठही तालुक्यामध्ये त्या ठिकाणी आढावा घेतला असता असं लक्षात आलं की काही भागात शेतीचं नुकसान झालेलं आहे. आज वर्धा जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना पवनार ह्या गावात भेट दिली. त्या ठिकाणी काही घरांची पडझड झालेली होती, त्याची पाहणी करण्याकरता ह्या ठिकाणी आलो आणि ह्या जिल्ह्यामध्ये जेवढ्याही घरांची पडझड झाली किंवा जे काही नुकसान झालं त्याचा मोबदला शासनाकडून कसा लवकरात लवकर प्राप्त करून त्यांना देता येईल याचा प्रयत्न करणार आहे.